नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी साध्या मशीनवर तुम्ही फॉल कसा लावायचा ते मी दाखवणार आहे. या अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओखाली मला खूप साऱ्या कमेंटसुद्धा आहेत आणि व्हिडिओ खूप छान असा व्हायरलसुद्धा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी त्या कमेंटशी रिलेटेड घेऊन आले आहे. आता बऱ्याच जणींनी मला कमेंट फॉलविषयी विचारलेला आहे. तर आता मी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक सांगते, जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर मी या अगोदर बरेच असे व्हिडिओ बनवले आहेत, बऱ्याच अशा युजफुल टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्या माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी कशा पद्धतीने फॉल लावायचा ते मी दाखवते. आता इथं बाजूला मी एक कमेंट शो करते, ती बघा, त्या कमेंटशी रिलेटेड बोलणार आहे. म्हणजे मला विचारले होते ती 12 रुपयाला कसा काय फॉल भेटतो तुमच्याकडं म्हणून. तर आमच्याकडे सुद्धा 20, 25, 15 असा फॉल आहे, पण मला हा 12 रुपयाला फॉल भेटला आहे. हा कसा भेटला आहे तेही सांगते तुम्हाला. आता हा याची वरची कवर आहे आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता 25 रुपयेच लिहिलेला आहे, पण मला 12 रुपयाला भेटला आहे. आता काय करायचं, तुम्ही रेग्युलरली कुठल्या दुकानातून घेताय त्याच्यावरती अवलंबून असतं तुम्ही. आता मी ज्या एका दुकानामधून घेतो कंटिन्यू त्याच दुकानामधून पूर्ण जे काय मशीनचं मला लागलेलं सामान लागतं, म्हणजे फॉल असो किंवा अस्तर असो, सुई असो, पूर्ण जे काय असतं मी एकाच दुकानातून घेतो. त्यामुळे मला इथं 12 रुपयाला हा फॉल भेटतो. शिलाई मशीनची सुई बाहेर घ्यायला गेलं तर 5 रुपयाला आहे, पण त्या दुकानामध्ये 3 रुपयाला दिली जाते. आणि अस्तर म्हणायचं असेल तर 30 रुपये मीटर, कोणताही प्रकारचं लेस घ्यायचा असेल तर 10 रुपये मीटर. म्हणजे तुमच्या ज्या शिलाईच्या वस्तू असतात त्या एकाच दुकानामधून घ्यायच्या असतात, त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये दिलं जातं. आता मला ही 12 रुपयाला अशा पद्धतीने भेटला आहे, बघू शकता. इथं सुद्धा आहे आणि अजून एक आहे. आणि हा फॉल मी धुवून घेतलेला आहे, बघू शकता. सॉफ्ट सुद्धा आहे, जास्त टेरिकोट सुद्धा नाही आहे, खूप छान आहे. आता मी पुढच्या कमेंट फॉल लावते वेळी दाखवेन, त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
आता इथं या साडीला पदराच्या साईडला गोंडे आहेत, म्हणजे एका साईडला फक्त शिवायचं आहे, त्यामुळे मी साध्या मशीनवरतीच त्याच्यावरती डबल फोल्ड करून कपडा अशा पद्धतीने सिलाई मारून घेत आहे. म्हणजे दोरा मॅचिंग वगैरे घ्यायचं आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे पिकोसुद्धा करायची गरज पडत नाही. आता इथं बघू शकता तुम्ही, याच पद्धतीने मी एका साईडनं साडीला शिलाई मशीनवरतीच शिवून घेतला आहे. फॉल घेतलेला आहे, धुवून घेतला आहे, सुकून त्याच्यावरती इस्त्रीसुद्धा करून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडनं फोल्ड करून मी उलट्या साईडला अशा पद्धतीने शिलाई मारून घेत आहे. आता इथं फॉल अगोदर व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि सुकून घ्यायचा, उन्हामध्ये जास्त सुकवायचा नाही. आता इथं साडीच्या एका साईडने किती जागा सोडायचा हा खूप मोठा प्रश्न असतो बऱ्याच जणींचा, त्यामुळे इकडून तुम्ही 10 किंवा 12 इंच जागा सोडू शकता. साडीच्या नेसायच्या बाजूला अशा पद्धतीने 10 इंच जागा सोडली आणि फॉल आणि साडी व्यवस्थित दोन्ही समान ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायचा. दोरा व्यवस्थित मॅचिंग घ्यायचा, त्यामुळे दिसून येत नाही तुम्ही शिलाईसुद्धा मारलेली. आता इथं अजून एक कमेंट आलेली आहे, फॉल लावल्यानंतर साडीला झोळ येतो, तर याचं कारण मैत्रिणींनो तुम्ही फॉल अगोदर धुवून घ्यायचा आणि सुकून घ्यायचा, कारण फॉल हा धुतल्यानंतर थोडासा म्हणजे कमी होतो, त्यामुळे न धुता तुम्ही जर फॉल लावत असाल तर साडी धुतल्यानंतर हा फॉल थोडासा कमी होतो, त्यामुळे झोळ येतो आणि शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची, त्यामुळे सुद्धा झोल येऊ शकतो. म्हणजे फॉल हा व्यवस्थित सरळ ठेवून घ्यायचा आणि त्यानंतरच शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे तुमच्या साडीला अजिबात झोळ येऊ शकत नाही. बघा आता इथे बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी एका साईडनं शिलाई मशीनवरती शिवून घेतलेला आहे. आता इथं मला अजून एक कमेंट आली होती. आता इथं तुम्ही बघू शकता वरच्या साईडला मी कमेंट शो करते. आता आपल्यावरती अवलंबून असतं की आपल्या घरी जर शिलाई मशीन असेल, पिको फॉलची मशीन नसेल तर आपण अशा पद्धतीने तुम्ही साध्या मशीनवरती फॉल लावू शकता. आणि जर आपल्याकडे साधी मशीन आहे आणि जर आपण बाहेर फॉलला दिला तर तुम्हाला किती खर्च येतो त्यावरती सुद्धा अवलंबून आहे. आता फक्त 12 रुपयाचा जो फॉल आहे तो तुम्ही बाहेर दिल्यानंतर 80-90 रुपये फॉलला घेतात, त्यामुळे तुमच्यावरती अवलंबून असतं की तुम्हाला साध्या मशीनवर लावायचं असेल तर लावू शकता किंवा तुम्ही बाहेर देऊ शकता. आता इथं मी एका साईडनं शिलाई मशीनवरती शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग हात शिलाई घालायला घेतली. बघू शकता तुम्ही माझ्याकडे अशा पद्धतीचा एक पाट आहे तो घेतला आहे, दोन्ही साईडनं साडी ठेवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने सुईसुद्धा छोटी असते ती वापरायची नाही, दोरा डबल घ्यायचा आणि अशा पद्धतीने हात शिलाई घालायची. आता इथं मला अजून एक कमेंट आली होती की मला हात शिलाई येत नाही म्हणून, तर तुम्ही बघू शकता अगोदर मी कशा पद्धतीने हात शिलाई घालून घेत आहे. एक बोट का ठेवून घेत आहे की एका बोटाच्या अंतरावरती आपण अशा पद्धतीने शिलाई घालून घ्यायची आणि अगोदर सुई बारीक घ्यायची, त्यामुळे हात शिलाई घातल्यानंतर सुद्धा उलट्या साईडला म्हणजे सरळ बाजूला साडीच्या दिसणार नाही. आणि दोरा तुम्ही जास्त घेऊ नका, बघू शकता इथं जास्त दोरा घेतल्यामुळे बऱ्याच वेळा असा दोरा अडकू शकतो, त्यामुळे जेवढा तुम्हाला जमेल तेवढा डबल दोरा घ्यायचा आणि अशा पद्धतीने बोटाच्या अंतरावरती शिलाई मारून घ्यायची, हात शिलाई घालून घ्यायची. एक बोट ठेवून घ्यायचं, थोडंसं हात शिलाई घालायची, दोरा ओढताना अशा पद्धतीने ओढायचा आणि त्याच्यावरती हात फिरवायचा. तुम्ही प्रत्येक वेळी थोडीशी हात शिलाई घालायची, प्रत्येक वेळी हात फिरवायचा, त्यामुळे साडीला झोलसुद्धा येत नाही आणि व्यवस्थित हात शिलाई होते. आता इथं तुम्ही बघू शकता मी आणि साडी आणि फॉल ही अशा पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर अजिबात हलूसुद्धा शकणार नाही. त्यामुळे तुमच्या घरी जर पाट असेल बसायचा किंवा कोणतंही प्लाऊड वगैरे अशा पद्धतीचं असेल तर तुम्ही अगोदर ते ठेवून घ्यायचं, दोन्ही साईडनं साडी ठेवून घ्यायची अशा पद्धतीने आणि मग हात शिलाई घालायची, त्यामुळे इझी होतं हात शिलाईसुद्धा घालायला. आणि प्रत्येक वेळी दोरा ओढताना अशा पद्धतीने बोट ठेवून दोरा ओढून घ्यायचा आणि हात फिरवून घ्यायचा त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला एका साईडला हात शिलाई घालून घ्यायची, डबल दोरा घ्यायचा आणि सुई छोटी घ्यायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कशा पद्धतीने साडीला फॉल लावू शकता साध्या मशीनवर ते दाखवले आहे. आणि तुम्ही साध्या मशीनवर फॉल लावतेवेळी मला कमेंटसुद्धा केल्या होत्या, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवला आहे.
आता प्रत्येकाच्याच घरी पिको फॉलची मशीन असते असं नाही, तर बऱ्याच जणांच्या घरी साधीही मशीन असते, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही साध्या मशीनवरती साडीला फॉल लावू शकता. इथं बघू शकता मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे, अशा पद्धतीने दिसून येत आहे. इथं मी बघू शकता शिलाईसुद्धा मारलेली दिसून येणार नाही की तुम्ही हात शिलाई घातला आहे. आता अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी एका साईडनं शिलाई मशीनवरती शिवून घेतलं आणि दुसऱ्या साईडला हात शिलाई घातली. दोरा मॅचिंग घेतल्यामुळे दिसूनसुद्धा येत नाही. बघू शकता अशा पद्धतीने शिलाई मशीनवरतीच तुम्ही फॉल लावू शकता. आणि मैत्रिणींनो, माझा आजचा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. या अगोदरसुद्धा बरेच असे युजफुल व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितलं नसेल तर नक्की बघा.
आणि आजचा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.